नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सातपूर प्रभाग क्रमांक 11 मधून रिपाई पक्षाकडून दिक्षाताई लोंढे यांनी आपला उमेदवारी अर्ज भरलाय. तसेच प्रकाश लोंढे हे कारागृहात असल्याने त्यांचा उमेदवारी अर्ज न्यायालयाकडून अधिकार दिलेल्या परशुराम साठे यांनी आज दाखल केलाय. दरम्यान, हा अर्ज भरण्यासाठी प्रभाग क्रमांक 11 मधील सिद्धार्थ चौक, स्वारबाबा नगर येथून हजारोंच्या संख्येने महिला व नागरिकांनी सहभागी होऊन दिक्षाताई यांना पाठिंबा दर्शविला. गेल्या 25 वर्षांपासून लोंढे परिवाराच्या वतीने प्रभाग 11 मध्ये नागरिकांसाठी गोरगरिबांच्या मदतीला धावून जाण्याचा लोंढे परिवाराचा मानस आहे. यावेळी आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर दिक्षाताई लोंढे यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज Republican Party of India Athawale गटाच्या वतीने आदरणीय माझे सासरे लोंढे साहेब आणि मी स्वतः आमचा दोघांचाही अर्ज या ठिकाणी भरण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी जनतेचा पूर्ण सपोर्ट हा लोंढे परिवाराला आहे. आज या मिरवणुकीतून किंवा कायदा सुव्यवस्था पाळून आम्ही जी परमिशन घेऊन रॅली काढली त्यातून आम्हाला त्या सपोर्ट हा जनतेचा दिसून येत आहे. आपण बघितलं असेल की लोंढे परिवाराच्या माध्यमातून विविध कार्यक्रम हे होत असतात, विविध सण उत्सवामध्ये लोंढे परिवाराचा सहभाग असतो. त्याचप्रमाणे आपण बघितलं असेल कोरोना काळामध्ये सुद्धा 111हून जास्त दिवस लोंढे परिवाराच्या माध्यमातून किंवा आदरणीय लोंढे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्यांनी संपूर्ण प्रभाग 11मध्ये अन्नधान्य असेल, भाजीपाला असेल, आर्थिक मदत असेल अशा प्रकारच्या सेवा पुरवण्यात आल्या. महानगरपालिकेच्या काही मूलभूत सुविधा असतील, रस्ते, ड्रेनेज, पाणी या सगळ्या सुविधा प्रभाग 11मध्ये लोंढे परिवाराच्या माध्यमातून घरोघरी पोहोचलेले आहेत आणि लोंढे नाव किंवा लोंढे परिवार समाजकार्यातून प्रत्येक घरोघरी पोहोचलेले आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की या निवडणुकीत आम्हाला नक्कीच यश मिळेल आणि जनतेचा सपोर्ट हा पूर्णपणे लोंढे परिवाराच्या मागे आहे. म्हणून आम्ही असं मला ग्वाही देते की आम्ही निवडून येऊ आणि गुलाल आमचाच असेल.
दीक्षाताई लोंढे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
काय सांग?
न्यायालयाने आदरणीय लोंढे साहेबांना परमिशन दिली असता आज लोंढे साहेबांचा आपण रिपब्लिकन पक्षाच्या वतीने अर्ज दाखल केलेला आहे. त्यांना अधिकार आपले साठे साहेब यांना रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी म्हणून त्यांना मिळाला होता आणि त्यांच्या माध्यमातून आज आपण लोंढे साहेबांचा फॉर्म या ठिकाणी भरलेला आहे आणि त्यांना ती उमेदवारी आपण जाहीर केली.
आठवले गटाचे भाजपबरोबर युती आहे. युतीचे काही चर्चा न होता उमेदवारी अर्ज दाखल केलेले, काय सांग?
आपल्या माध्यमातूनच प्रसार माध्यमांच्या माध्यमातूनच आम्हाला ही बातमी आली होती की RPIला जागा सोडत आहे, पण तशा प्रकारचे कुठलेही चिन्ह आम्हाला दिसले नसल्या कारणाने आम्ही आज रिपब्लिकन पक्षाचा फॉर्म या ठिकाणी भरला.
ओके.
साठे साहेब,
प्रचाराला साहेब नाही येणार, पण मग सर्व अधिकार मला असल्यामुळे जिथं जिथं त्यांची गरज भासेल तिथं मी माझे अधिकार वापरेल.
तो प्रचार तुमच्या माध्यमातून होईल.
हो, माझ्या माध्यमातून होईल. हो.
हो.